30 जुलै 2014 ही रात्र माळीण गावासाठी काळ रात्र ठरली. रात्रभर पडलेल्या पावसामुळे दरड कोसळून होत्याचं नव्हतं झालं. या अचानक घडलेल्या घटनेने माळीणकरांना सावरण्याची संधी देखील मिळाली नव्हती. यावेळी राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन दलाच्या माध्यमातून मातीच्या ढिगाऱ्याखालून तब्बल 151 मृतदेह बाहेर काढण्यात आले होते. ही प्रत्येकालाच हादरवून सोडणारी घटना होती. अशीच नुकतीच कोकणातील तळीये गावातील दुर्घटना पुन्हा एकदा 7 वर्षापूर्वी घडलेल्या माळीण गावची आठवण करून देते. ही घटना घडल्यानंतर अडीच वर्षात माळीण गावाचे कायमस्वरूपी पुनर्वसन करण्यात आले. या नवीन जागेवर पुन्हा माळीणसारखी घटना घडू नये यासाठी जागा सपाटीकरण करणे, संरक्षण भिंती बांधणे हे काम तांत्रिकदृष्ट्या करण्यात आले. घरे देखील अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या आधारे भूकंपरोधक, कमी खर्चात उपयोगी अशी बांधण्यात आली. तसेच शाळा, जनावरांचा गोठा, समाज मंदिर, ग्रामपंचायत अशा सर्व आवश्यक इमारती येथे बांधण्यात आल्या. अतिशय कमी दिवसात टुमदार व सुंदर पुनर्वसन या गावचे करण्यात आले होते. आता शासनाला माळीण गावप्रमाणेच तळीये या गावाचे पुनर्वसन करावे लागणार आहे. तळीयेचे पुनर्वसन करताना माळीणमध्ये केलेल्या कामाचा निश्चित उपयोग होईल. माळीण दुर्घटनेतून आपण बोध घेऊन धोकादायक गावांचे पुनर्वसन अथवा बचावात्मक उपाययोजना केल्या असत्या तर पुन्हा तळीयेसारखी घटना घडली नसती.